माहूर निकटचा पैनगंगा पुलावरील पाणी पूर्णतः ओसरले आहे. मात्र या महापुरात पुलावरील रस्ता उखडला असून पुलावर मोठमोठे खड्डे पडल्याने हा इतिहासकालीन जीर्ण अवस्थेत असलेला पूल वाहतुकीसाठी धोकादायक झाला आहे. काल शनिवार रोजी सायंकाळी आलेला महापूर आज रविवार रोजी ओसरल्यानंतर पुलावरील रस्ता उखडल्याने वाहतुकीसाठी होणारी अडचण न घेऊन पोलीस विभागातील कर्मचाऱ्यांनी स्वतः मेहनत घेत रस्त्याचे तुटून पडलेले साहित्य बाजूला करून वाहतूक सुरू केल्याने विदर्भ व मराठवाड्याला जोडणारी वाहतूक पूर्ववत झाली. यापूर्वी गतवर्षी आलेल्या पुरात धनोडा नदीवरील पुलाचे सुरक्षा कठडे पुराच्या पाण्यात वाहून गेले आहेत. तसेच सुरक्षा पाईप ही तुटून वाहून गेले आहेत. यात आता भर पडली असून काल शनिवारी पुराच्या पाण्याच्या मोठ्या दाबाने रस्ता उखडला असून रस्त्याला मोठे भगदाड पडले आहे. या पुलाची उंची कमी असल्याने पावसाळ्यात हा पूल दरवर्षी पाण्याखाली जातो. त्यामुळेच या पुलाचे जास्त नुकसान झाले आहे. भविष्यातील धोका टाळण्यासाठी यापेक्षा उंचीच्या पुलाचे निर्माण कार्य पूर्ण झाले आहे. मात्र पुलाच्या पुढील रस्त्याचे काम न झाल्याने वाहतुकीस नवीन पूल खुला करण्यात आलेला नाही. परिणामी ऐतिहासिक जुन्या जीर्ण अवस्थेतील धोकादायक पुलावरूनच वाहतूक सुरू आहे. पुलाचे कठडे तुटल्याने तो धोकादायक बनला आहे. यावर प्रशासनाने वेळीच खबरदारी घेतली नाही तर भविष्यात मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही.